उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बाभुळगाव येथे शेतकरीच्या मागण्यासाठी तहसील कार्यालय येथे शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी कापूस, सोयाबीन या पिकाचा पीकविमा शेतकरींना अजूनपर्यंत मिळाला नाही, तो त्यांना लवकरात लवकर देण्यात यावा. तसेच फेब्रुवारी महिन्यात झालेल्या गारपीटमुळे त्याची नुकसान भरपाई सरसकट पन्नास हजार देण्यात यावी. तसेच एम मशीनवर मतदान घेता मतपत्रिका यावर मतदान घ्यावे. दिल्लीमध्ये शेतकऱ्यांवर वर होत असलेल्या अत्याचार बंद करून एम एस पी हा कायदा लागू करावा. अशा शेतकरींच्या विविध मागण्या घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक तहसील कार्यालयावर धडकले. त्यावेळी गजानन पांडे तालुका प्रमुख, सचिन माटोडे शहर प्रमुख, दिनेश इंगळे, अनिल गावंडे, शैलेश भगत, चंद्रशेखर केलतकर, रामेश्वर पेरकुंडे, आदिनाथ पुरी, कुणाल गावंडे, सतीश कावळे, खुशाल हिवरकर, प्रवीण काळे, अंकुश लांडे, सागर भोयर, सुयोग धवने, रफिक शहा, श्रीकांत घोंगडे, विजय ढोकणे, संजय चौधरी, पंडितराव बुल्ले, संजय मुळे, दिगंबर मडावी, सुभाष परचाके, रोशन गायकवाड, तेजस गावंडे, पंडित कोरडे, जमीर भाई पठाण, सचिन चौधरी, महादेव गायकवाड, शंकर तेलरांगे, राजेंद्र जगताप, बारकू केसकर, दिलीप गावंडे, प्रकाशराव घोडे, नामदेवराव घोडे इत्यादी शिवसैनिक उपस्थित होते. बाभुळगाव प्रतिनिधी जावेद शेख, News twenty four aapki awaz.
गारपीटग्रस्तांना पन्नास हजार रुपये हेक्टरी, पन्नास हजार रुपये हेक्टरी. शेतकऱ्याच्या मालाला भाव, शेतकऱ्याच्या मालाला भाव.